नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर फायनली तो दिवस आलेला आहे. जसं की मी काल तुम्हाला बोलले होते, आम्ही उद्या मॅटर्निटी फोटोशूट करणार आहोत. तर येस, फायनली आज आम्ही फोटोशूटसाठी जात आहोत. तर आम्ही लवकरच जाणार आहोत, कारण फोटोशूट जिथे आम्ही करणार आहोत ते लोकेशन थोडंसं लांब आहे आणि लोकेशन कोणतं आहे हे पण पुढे तर तुम्हाला समजणारच आहे. तर आत्ता मी आवरलेलं आहे, अजून मला नाश्ता वगैरे करायचा आहे. म्हटलं नाश्ता करून घ्यावं, कारण परत फोटोशूटमध्ये नंतर परत वेळेला जेवण मिळते नाही मिळते. तसे तर मी फ्रूट्स वगैरे घेऊन जाईलच, पण नाश्ता करून घेते. आणि आत्ता मी नाश्ता वगैरे करून पार्लरमध्ये जाणार आहे. पार्लरमध्ये मेकअप वगैरे करणार आहे. जे मी फर्स्ट लुकवरती सुरुवातीला जे फोटोशूट करणार आहे तर तो मेकअप मी इथूनच पार्लरमधून करून जाणार आहे. तर आता मी पार्लरमध्ये जाते, त्यानंतरनं आम्ही जाणार आहोत फोटोशूटच्या लोकेशनवरती. तर चला तुम्ही आजचा व्लॉग आपला कंटिन्यू करा, कसा होतोय व्लॉग नक्की बघा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढे येणारे माझे जे नेक्स्ट ब्लॉग्स आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. आणि फोटोशूटला जायचं आहे तर सोबत कोणीतरी पाहिजे, कारण ड्रेस वगैरे चेंज करणं, परत ज्वेलरी वगैरे, तर त्या गोष्टींसाठी कोणीतरी पाहिजे. तर त्यासाठी माझ्यासोबत येत आहे माझी मम्मी. तर मम्मीला पण मी कॉल करते, कारण परत उशीर व्हायला नको. लोकेशनला एकदा लवकर पोहोचलं की मग फोटोशूट, कारण कधी वेळ पण लागू शकतो, एखाद्या कधी एखादा शूट नीट नाही झाला तर रिपीट करावा लागतो. तर त्यामुळे म्हटलं की लवकर जावा आणि म्हणजे वेळेत पण घरी येता येईल. तर मी मम्मीला पण कॉल करते, म्हणजे ती लवकर येईल. तर शूटसाठी लागणारं जे सामान आहे, माझे ड्रेस वगैरे, ज्वेलरी, तर हे सगळं मी ह्या बॅगमध्ये पॅक करून घेतलेलं आहे. आणि सोबत थोडेसे फ्रूट्स पण घेतलेले आहेत, कारण म्हटलं वेळेला जर काही नाही मिळालं तर फ्रूट्स तरी सोबत ठेवावेत. तर आत्ता मी आलेली आहे इथे पार्लरमध्ये. तर हे बघू शकता, हे आहे पार्लर. माझ्या घरापासून जास्त काही लांब नाही. तर यांनी मला सोडलं आहे आणि हे परत गेले आहेत घरी. तर आता तुम्ही आतमधून बघू शकता पार्लर, आतमधला व्ह्यू पार्लरचा खूप छान आहे, एकदम प्रोफेशनल पार्लर आहे. जे कोणी माझा व्हिडिओ बघत आहेत आणि माझ्या घराच्या जवळ राहत आहे, जर त्यांना कुणाला हेअरकट असेल, फेशियल वगैरे असेल, जे काही मेकअप वगैरे करायचं असेल तर ते येऊ शकतात. खरंच खूप छान रिझल्ट आहेत आणि खूप छान प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहेत त्या, तर तुम्ही करू शकता.
तर माझा इथे मेकअप झालेला आहे आत्ता सध्या. मेकअप करताना मी शूट वगैरे काही केलं नाही, कारण त्या पण एकट्याच होत्या आणि माझ्यासोबत पण कोणच नव्हतं. माझी मम्मी काही तोपर्यंत आली नव्हती, त्यामुळे मग कॅमेऱ्याचं कॅमेरा पकडायचा इश्यू होता, तर त्यामुळे आम्ही शूट वगैरे काही केलं नाही. तर माझा मेकअप आत्ता झालेला आहे आणि आता चालू आहे माझी हेअरस्टाईल. तर हेअरस्टाईलमध्ये मी कर्ल्स करत आहे, स्ट्रेटनिंग वगैरे नाही केली. मला सिम्पल हेअरस्टाईल पाहिजे होती की जेणेकरून दोन्ही पण ड्रेसवरती सूट होईल. तर मग त्या पद्धतीने ते माझी हेअरस्टाईल करत होत्या. आणि मेकअप पण मला सुरुवातीला म्हणजे मला जास्त डार्क मेकअप आवडत नाही, त्यामुळे मी नॉर्मल सिम्पल मेकअप केलेला आहे. तुम्हाला माझ्या चेहऱ्याकडे बघून तर वाटतच असेल की मी आणखी मेकअप केलेलाच नाही, पण माझा मेकअप झालेला आहे. मी एकदम सिम्पल मेकअप केलेला आहे, अजून लिपस्टिक वगैरे काही लावली नाही. लावल्यानंतर ना फायनल लुक तर तुम्हाला बघायला मिळेलच. खरंच खूप छान मेकअप केला आहे. आणि हे बघू शकता हेअरस्टाईल पण माझी डन झालेली आहे. कर्ल्स करायला खूप वेळ लागतो, तरी पण त्यांनी माझं एकदम छान हेअरस्टाईल करून दिली आहे आणि कमी वेळात छानपैकी मेकअप करून दिलेला आहे. तर आता माझं बाकी आहे फक्त साडी वेअर करणं, तर ते पण आता दहा मिनिटमध्ये ते करून देतील, कारण साडी माझी जास्त हेवी नाही, एकदम सिम्पलमध्ये छान बसणारी साडी आहे. आणि त्यात पार्लरवाल्या ज्या असतात त्यांना तर सवयच असती की एकदम छान आणि परफेक्ट साडी घालून द्यायची. तर ते आता मला साडी पण घालून देतील छानपैकी. आणि तुम्ही माझी हेअरस्टाईल बघू शकता, खरंच खूप छान हेअरस्टाईल केलेली आहे, एकदम मस्त. मला तर इतकी आवडली, मी खरंच हेअरस्टाईल बघितल्यानंतर ना खूप जास्त खुश झाले. तर हा आहे माझा फायनल लुक. तर कसा वाटतं फायनल लुक? मी आता साडी वेअर केलेली आहे, फर्स्ट शूट माझं साडीवरच आहे. ज्वेलरी वगैरे पण आहे, पण मी ती लगेच वेअर करणार नाही, कारण आम्हाला जाऊपर्यंत परत ज्वेलरीमुळे मला व्यवस्थित बसता येणार नाही कम्फर्टेबल. तर त्यामुळे मी आता इथून फक्त साडी वेअर करून घेतली आहे आणि मेकअप करून घेतलेला आहे. तर आता माझा मेकअप पूर्णपणे झालेला आहे. आता आम्ही जस्ट निघणार आहोत, परत उशीर व्हायला नको. माझी मम्मी पण आलेली आहे, तर let's go. तर आत्ता आम्ही पोहोचलेलो आहोत नगरमध्ये. नगरमध्येच आम्हाला फोटोशूट करायचं आहे आणि लोकेशन कोणतं आहे नगरमध्ये हे तर तुम्हाला पुढे समजेलच. पण एक प्रॉब्लेम असा झाला की मम्मी माझ्यासोबत आलेली आहे मला हेल्प करण्यासाठी, पण तिला आता दुसरंच काम निघालेलं आहे. तर ते काम म्हणजे माझी चुलती आजारी आहे आणि माझ्या चुलतीला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे सी टी स्कॅन करण्यासाठी, तिच्यासोबत पण कोणीतरी पाहिजे. तर आता माझ्या मम्मीला थोडा वेळ तिच्यासोबत थांबावं लागणार आहे. तसं काही प्रॉब्लेम नाही, कारण फर्स्ट लुक जो आहे तो ऑलरेडी मी पार्लरमधूनच करून आलेली आहे, त्यामुळे आता हे शूट करण्यासाठी थोडासा टाईम लागेल आणि तोपर्यंत त्यांचं सी टी स्कॅन पण होऊन जाईल. तर अगोदर मग आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये सोडतो आणि त्यानंतर आम्ही जातो शूटसाठी, तोपर्यंत मग त्यांचं सी टी स्कॅन पण होऊन जाईल. तर आत्ता आम्ही इथे आलेलो आहोत हॉस्पिटलमध्ये.
इथे मम्मीला आणि माझ्या चुलतीला सोडतो. तर बघूयात आता किती टाईम लागत आहे, कारण हॉस्पिटलचं पण काम इम्पॉर्टंट आहे आणि ती एकटी पण काय करणार आहे. तर त्यामुळे तिला आता मम्मीला आणि तिला आम्ही ते सोडतो.
तसंच सरळ कुठं जायचं असणार?
ते कागद दे. ते नाही घेत मग कशाला
नाही, ती राहू दे, त्याच्या सिटी स्कॅनचे रिपोर्ट आहे
आपल्याला फक्त हे करायचं.
पहिले रिपोर्ट राहू दे.
सोबत राहू दे. जर तुम्हाला जायची. हा,
किती वाजले?
मम्मीला आणि माझ्या चुलतीला हॉस्पिटलमध्ये सोडलेलं आहे आणि आता मी जात आहोत शूटसाठी. पण त्या अगोदर मला इथे एक रेंटने ड्रेस पण घ्यायचा आहे आणि जिथे मम्मीला यांना हॉस्पिटलला सोडलं त्याच रोडने आहे समोरच. तर आता जाता जाताच आम्ही रेंटचा ड्रेस पण घेऊन जातो, म्हणजे टेन्शन नको. जरी परत मम्मीला यांना वेळ लागला तरी पण मी चेंज तिथे करू शकते. तर त्यासाठी आता आम्ही रेंटचा पण ड्रेस सोबत घेऊन जात आहोत, कारण आता हॉस्पिटलचं काम आहे, नंबर किती आहेत काय आहे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे मम्मीला म्हटलं की तू निवांत राहा, आता राहू दे, काय उगाच धावपळ करून काय फायदा होणार नाही, मी करेल मॅनेज. कोणी
सिंपल आहे तो.
पर्पल नको. हा
हाफ आहे ना, ज्यादा हाफ आहे पूर्ण हाफ.
नाही, हाफ नाही आहे, फुलच आहे ना,
बाकी हे कसे लांब लांब येत आहे दिसायला ऍक्टिव्ह दिसते.
हाईट छोटी आहे पण तो फुलच आहे.
हा
फुल आहे फक्त, ते खाली वरती आहे ना असं. हा हा बघू, हा तोच आहे का जो मला आवडला होता?
हा बुक आहे ना.
हा बुक आहे यार.
तो पर्पल आज बुक आहे का?
तो पर्पल आणि ब्लॅक.
हा, तो ब्लॅक तो पण बुक आहे.
इथे आल्यावर पण एक प्रॉब्लेम असा झाला की मला नेमकी जे ड्रेस पाहिजे होते, म्हणजे जे आवडले होते तेच नेमके ऑलरेडी बुक होते आणि मला माझ्या शेडमधले म्हणजे साडीचा जो शेड आहे त्या शेडमध्ये तर ड्रेस नको होते. मग मी येल्लो ड्रेस चॉईस केला. बघूया आता आता कसे येतात त्यावरती फोटो.
मोठं आहे का शिव?
शॉर्ट आहे. माग गोडाऊन आहे त्यांचे.
आणि फायनली आपण पोहोचलेलो आहोत लोकेशनवरती. तर लोकेशन कोणतं आहे हे बऱ्याच जणांना समजलेलं असेल. तर हे बघू शकता, साहेबांना फोटोशूट करायचं आहे.
तर आता इथे एंट्री पण करावी लागेल. एंट्रीला किती वेळ लागत आहे काय माहिती. तसा पण खरंच खूप उशीर झाला आहे, म्हणजे बारा वाजलेत. आता हॉस्पिटलमध्ये पण गेलो तरी हॉस्पिटलमध्ये आम्ही थांबलो नाही. तर आता बघूयात. तर एंट्री आम्ही केलेली आहे आणि एंट्री केल्यानंतर ना टुरिस्टच्या वेलकमसाठी तुम्ही बघितलंच असेल की एक जोकर होता. तर आता आतमधला व्ह्यू तुम्ही बघू शकता, एकदम छान व्ह्यू आहे. आणि तसं गाडी आतमध्ये घेण्यासाठी अलाउड नाही आहे, पण जर आपण पैसे पेड केले, म्हणजे आता आम्ही फोटोशूटचं जे पॅकेज होतं ते पेड केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला गाडी आतमध्ये घेऊन जाण्यासाठी त्यांनी परमिशन दिली. तर आता तुम्ही आतमधला व्ह्यू बघू शकता. खरंच खूप छान गार्डन आहे, पण आत्ता उन्हाळा असल्या कारणाने एवढी काही ग्रीनरी इथे नाही आहे. पण लहान मुलांना खेळण्यासाठी पण भरपूर काय काय आहे आणि पावसाळ्यामध्ये तर खरंच खूप छान वाटतं इथे आल्यानंतर ना. पुढे पण मस्त आहे, पाणी वगैरे आहे पुढे, तर तुम्हाला बघायला मिळेलच व्हिडिओमध्ये. पण आता सगळं तुम्हाला जंगल जंगलच दिसत असेल. आणि इथं कसं आहे की समजा आपण सकाळी नऊला एंट्री केली तर आपण पाच वाजेपर्यंत इथे थांबू शकतो, कारण शूटला जर टाईम लागला तर इथे असं नाही आहे की तुम्ही दोन ते तीन तास थांबू शकता आणि नंतर ना तुम्हाला एक्स्ट्रा पैसे पेड करावे लागतील. तर जेवढी आपली एंट्री फी आहे त्यामध्येच आपण इथे दिवसभर थांबू शकतो, आपलं शूट वगैरे करू शकतो. इथे भरपूर लोकं येतात, टुरिस्ट प्लेस आहे, कारण लहान मुलांना सुट्टी वगैरे असले की पॅरेंट्स घेऊन येतात.
गाडी आतमध्ये.
इथे खेळण्यासाठी मुलांना भरपूर काय काय आहे. तर आता आम्ही इथे गाडी पार्किंग करून घेतो.
हॅलो.
एकतर अगोदरच खूप जास्त उशीर झालेला आहे शूटला. तर हे आहे आपलं लोकेशन शूटसाठी. इथे भरपूर लोकं प्री वेडिंग असेल, मॅटर्निटी शूट असेल किंवा बड्डे शूट असेल, भरपूर शूटसाठी लोकं इथे येत असतात. तर इथे आम्ही आत्ता आलेलो आहोत चेंजिंग रूममध्ये. मला ज्वेलरी वगैरे वेअर करायची आहे. फायनली आम्ही रेडी झालेलो आहोत. कसा वाटतोय लुक? पाठीमागचा व्ह्यू तुम्ही बघू शकता किती छान आहे. तर चला आता आम्ही शूट करून घेतो. एका लुकवरचा शूट आमचा झालेला आहे, आणखी एक लुक आहे बाकी. तर चल कुठे इथे? तर हा आहे माझा सेकंड लुक. तिकडे काढायचं का ते तिथं आत्ताचे शूट?
काय चालतंय.
तर हा आहे माझा सेकंड लुक. फर्स्ट लुक वरचा शूट आमचा झालेला आहे आणि आत्ता वेअर केलेला आहे मी हा लॉंग गाऊन.
तर कशी दिसते मी? क्यूट दिसते ना? मला माझा हा लुक खूप जास्त आवडला आहे, साडीपेक्षा पण खूप जास्त हा लुक आवडला आहे. मागचं बॅकग्राऊंड पण बघू शकता तुम्ही, खूप छान झालेलं आहे. तर चला आता आम्ही सेकंड लुकवरचा पण फोटोशूट करून घेतो. फोटोशूट वगैरे करून झाल्यानंतर ना आम्ही निघालो रिटर्न जाण्यासाठी, कारण मम्मीचं यांचं पण हॉस्पिटलमधलं काम झालं होतं आणि ते बराच वेळ बसले होते. त्यामुळे मग आम्ही जास्त टाईमपास न करता लगेचच निघलो. तर आत्ता आलेलो आहोत मम्मीला यांना घ्यायला इथे हॉस्पिटलमध्ये. तर आता इथून आम्हाला रिपोर्ट दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये दाखवायचे आहेत. तर आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये रिपोर्ट वगैरे दाखवले, पण आम्ही जिथे रिपोर्ट दाखवायला गेलो डॉक्टरकडे तर सी टी स्कॅनच्या हॉस्पिटलमध्ये केलं होतं. सी टी स्कॅनमध्ये त्यांनी फक्त सी टी स्कॅनचेच फोटो दिले होते. जो दुसरा रिपोर्ट असतो तो टायपिंग वगैरे टायपिंगवाला रिपोर्ट त्यांनी दिलाच नव्हता, त्यांच्याकडून चुकून विसरून राहिला. तर परत तिथे अर्धा एक तास गेला, त्यांना कॉल केल्यानंतरनं त्यांनी तो व्हॉट्सॲपला पाठवला आणि नंतरनं परत डॉक्टरकडे नंबर लावावा लागला. यामध्ये आम्हाला इतका जास्त उशीर झाला की आता आठ वाजलेले आहेत. तर उशीर झाल्यामुळे आम्ही इथे थांबलो आहे जेवण करण्यासाठी. म्हटलं जेवण वगैरे करावं आणि गेल्यानंतर निवांत राहता येईल. तर आत्ता बघूयात का इथे पण किती वेळ लागतो आहे, नाहीतर इथे पण आणखी जास्त वेळ थांबावं लागणार आहे. आता ऑर्डर दिल्यानंतर न समजेल. आणि हॉटेलमध्ये तशी पण भरपूर गर्दी आहे. तर चला आजचा ब्लॉग मी येथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि यापुढचा नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला कोणता बघायला आवडेल तेही नक्की कमेंट करा. आणि तुम्ही जर अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे माझे जे नेक्स्ट ब्लॉग्स आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. तर चला ब्लॉग मी येथेच एंड करते. Bye bye.